Pramila Funde या चॅनलमध्ये तुमचं छान असं स्वागत आहे. आज आपण अशी मस्त घरगुती पद्धतीने एकदम छान अशी रेस्टॉरंटसारखी मस्त अशी पावभाजी बघणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू आणि मी काय काय साहित्य घेते तुम्ही सगळं तुम्हाला दाखवते. चला तर मग बघू आपण. आता इथं बघू शकता, तर फ्लावर घेतला आहे मी, इथं शिमला मिरची घेतलेली आहे, इथं मस्त असं गाज हे बीट घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, इथं छान असे बटाटे घेतले, ह्याची आपण साल काढलेली आहे, इथं असा वाटाणा घेतलेला आहे. मी सगळ्या तुम्हाला पाव ते सगळ्या तुम्हाला भाज्या मी दाखवल्या. आता इथं बीट कशामुळे घेतलं तर बीट ह्याच्यासाठी घेतले की पौष्टिक पण आहे, बीट पण चांगलं असतं आरोग्यासाठी आणि एकदम असा कलर खूप छान येतो त्याला, असं एकदम रिअल कलर असा छान येतो, त्यामुळे बघताच पावभाजी अशी आपल्याला खाऊ वाटते. चला तर मग आता मस्त रेसिपीला सुरुवात करू आपण. तर आपण इथं मस्त एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, फ्लावर, शिमला मिरची, मस्त इथं साल काढलेला बटाटा, मस्त बीट घेतले आहे हे पण एक वाटी, सगळं प्रमाण मी एक एक वाटी घेतलेलं आहे. असा टोमॅटो. आता हे सगळ्या भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता छान आता स्वच्छ धुवून घ्यायचं. मी अगोदर मी स्वच्छ केलेलं आहे पण अजून एकदा सगळं धुवून घेते. त्यातलं पाणी काढू आपण आता. आता पाणी पण आपल्याला ना थोडंच टाकायचं, लय पाणी टाकायचं नाही. जेवढ्या आपल्या भाज्या ह्याच्यात मावत नाही, म्हणजे भाज्या एवढ्या बुडतील ना तेवढंच पाणी टाकायचं आहे. आता बघू शकता इथं मी एवढंच पाणी उरले वरती थोडंसं, आपले दोन बोटं एवढंच घ्यायचं पाणी, कारण का उतू पण जातं, भाज्या आपल्याला पटदिशी मॅश करायला येत नाही, ते पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता मस्त कुकर झाकण लावू आपण. केलं का? चला तर आपण मस्त कुकर लावून घेऊ. आणि कमीत कमी आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला कुकरच्या. तर तोपर्यंत आपण थांबू, शिट्ट्या होतच तर तोपर्यंत आपण कांदा कट करून घेऊ आता छान. इथं आता मस्त मी ना आता बारीक असा कांदा कट करून घेते तोपर्यंत. कांदा खूप तिखट आहे. एक शिट्टी झाली आहे आपली आता. बरोबर आपण पाणी टाकल्यामुळे कसंच पाणी बाहेर नाही आलं. तर मग आपला कांदा मस्त कट करून झालेला आहे. आता आपण ना गॅस बंद करू. आपल्या ह्याच्यात 4-5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मस्त ह्याची गार एक वाफ जाऊ द्या, नंतर मग आपण भाज्या बघू तोपर्यंत. चला तर आता मस्त आपला कुकर गार झालेला आहे. आता आपण ह्यातली भाजी काढून घेऊ.
मस्त. आता ह्यातलं सूप म्हणायचं आहे, भाज्यांचं सूप आहे, बघू शकता सगळ्यांचं. आता हे काढून घेऊ आपण पाणी सगळं. भाज्यांचं पाणी बीट टाकल्यामुळे कलर आलेला आहे. आता साईडला ठेवू आपण. भाज्यात ना आता आपल्याला चांगल्या हे मॅश करून घेऊ ह्याला. आता सगळं मस्त शिजले आहेत मऊ. इथं बघू शकता आता आपली चांगले असे घरकडून घेतलं आहे आणि थोडंसं मी मिक्सरमधनं फिरून घेतलं आहे. तुम्ही पण घेऊ शकता, मला असंच आवडतं म्हणून मिक्सरमधनं घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवू आपण. चला आता इथं आपण गॅस लावून घेतलेला आहे. आता मी पेटवून घेतला आहे. आता इथं मस्त कढई ठेवली आहे. आता आपण आता मस्त इथं आपण तेल टाकून घेऊ छान. इथं कांदा कट करून घेतलेला आहे. इथं आलं लसूणची पेस्ट आहे. आता ह्यात आपण ना तेल टाकून घेऊ. आता तुम्ही म्हणता हे कसं काय तेल आहे, हे मी चकली तळलेलं तेल आहे. मस्त तेल गरम झालेलं आहे. त्यात थोडंसं मी आता जिरं टाकून घेतले, थोडंसं जिरं टाकले. आणि आता आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं परतून घेऊ आता हे जिरं आणि आपण आलं लसूण पेस्ट टाकली आहे, ती छान आता आपल्याला परतून घ्यायची आहे. चांगले असं गोल्डन कलर व्यवस्थित परतून घ्यायची आहे आपल्याला आता ही. आता इकडे बघू शकता, आता मस्त आपलं लाल झालेले आहे गोल्डन कलरमध्ये. मस्त कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आता. आता कांदा छान आपल्याला असा परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती. आता कांदा पण आपल्याला छान असा बारीक करू हे करून परतून घ्यायचा छान मऊ सूद तर थोडंसं आता आपण मीठ टाकू, म्हणजे मिठाने काय होतं, पाणी सुटतं लवकर, आपला कांद्याला परतून निघतो.
टाकायचं मध्ये.
थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, म्हणजे आपला कांदा चांगला मऊ पडतो आणि चांगला बारीक पण म्हणजे शिजतो पण लवकर. थोडंसं मीठ टाकले, मीठ टाकून परतून घेऊ आता छान तोपर्यंत. मस्त आता आपला कांदा छान असा परतत आला आहे, बघू शकता आता मस्त. थोडीशी हळद टाकू आपण, किंचित अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आपल्याला. थोडीशी घेते अजून टाकून. हे पण परतून घेऊ आता छान. परतत आले आता, बघू शकता मस्त कांदा असा मऊसूद झालेला आहे. आता लाल तिखट घेतलेला आहे, मिरची पावडर, आणि इथं आपला पावभाजी मसाला घेतला, ह्या पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छान आता मिक्स करून घेऊया आता छान छान. आता आपला मसाला झाला, आता टाकून घेऊ आपण ते भाज्या हे मॅश केलेले. आता हे बारीक केले ना आपण, आता टाकून घेऊ हे सगळं. एक जीव करून घेऊ आता सगळं ह्यात. आता पाणी टाकून घेऊ आता ह्याच्यात.
थोडंसं शेवट मीठ राहिलं आता, मागाशी पण टाकलं होतं, थोडंसं टाकून घेऊ आता मीठ. आणि थोडीशी आपल्याला ना कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता आपली पावभाजी किती छान झालेली आहे, मस्त एकदम वास तर खूप छान येतोय. मस्त आता ह्याला हलवून घेऊ एकसारखं एकदम. बघू शकता खूप छान पावभाजी झालेली आहे. इथं मस्त आहे ना आता तवा गरम केलेला आहे. आता मस्त आपल्याला बटर लावून घ्यायचं इथं. मस्त पाव ना पाव शेकून घ्यायचे आता मस्त. बटर टाकायची मस्त पान नका करत जाऊ. चला तर आता मस्त आपले पाव झालेले आहेत, आपली पावभाजी झालेली आहे. बघू शकता इथं मस्त असे खरपूस पाव भाजलेले आहेत. चला आता आपण काढून घेऊ ताटामध्ये. इथं मस्त असा गरमागरम पाव. तर आता आपली पावभाजी झालेली आहे. तर फक्त आता एक असं बटर टाकायचं गरम गरम. ताट केलेलं आहे, आता आपण वाढून घेऊ पावभाजी. बघू शकता इथं इथं मस्त अशी आपली पावभाजी झालेली आहे. तुम्ही पण अशीच नक्की करा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा आणि असेच मस्त नवीन माझे छान असे व्हिडिओ बघत जा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.